गंगापूरचे फादर विल्फ्रेड सालढाना याला 3 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलाय. शाळेतील कर्मचाऱ्यांचा पगार सुरू करण्यासाठी फादर विल्फ्रेड मार्टिन सालढाना यांनी 3 लाख रुपयाची लाच घेताना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडल्यानं भारतरत्न मदर टेरेसा इंग्लिश स्कूलमध्ये चर्चेला उधाण आलंय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 30 वर्षीय तक्रारदार हे अनुकंपा तत्वावर संस्थेच्या शाळेत नोकरीस लागलेले असून त्यांचा पगार सुरू करण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी प्रस्ताव तयार करून पाठवण्याकरिता 3 लाख रुपये लाचेची मागणी Saint Francis de Sales Education Society Chhatrapati संभाजीनगरचे सचिव फादर विल्फ्रेड मार्टिन सालढाणा, वयवर्ष 75, राहणार भारतरत्न mother Teresa English school, Gangapur यांच्यावर तक्रारदार यांनी पंचसाक्षीदारासमक्ष 3 लाख रुपये लाच रक्कम सचिव कार्यालयात भारतरत्न मदर टेरेसा इंग्लिश स्कूल, गंगापूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील कार्यालयात स्वीकारली आहे. असं असताना त्यांना ताब्यात घेण्यात आलं असून पोलीस स्टेशन गंगापूर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाप्रवीचे पोलीस अधीक्षक कसनदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उप अधीक्षक सुरेश नाईकनवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक अमोल धस, सहाय्यक अधिकारी पोलीस निरीक्षक विजयमाला चव्हाण आदींनी कारवाई केली आहे. सुर्यवार्ता न्यूज वृत्तसेवा, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.